गावठाण जमा बंदी प्रकल्प स्वामित्व योजनेंतर्गत उप अधिक्षक भूमी अभिलेख कार्यालयामार्फत उमरकुवा येथे सनद वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार श्री आमशादादा पाडवी यांच्या हस्ते नागरिकांना सनदचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी उमरकुवा ग्रुप ग्रामपंचायतीच्या सरपंच बबिता वसावे, राजेंद्र वसावे आदी उपस्थित होते. Bureau report Gangaram Vasave, Akkalkuwa.
तुमच्या घराच्या नकाशा आहे, त्या नकाशामध्ये तुम्हाला दिलेला सिटी सर्वे नंबर आहे आणि तुमच्या घराचं क्षेत्र किती आहे, जसं नमुना नंबर 8ला क्षेत्र असतं ते क्षेत्रसुद्धा याच्यात नमूद केलेलं आहे. एवढी अत्यंत महत्त्वाची ही जी सनद आहे, या सनदेचे महत्त्व तुम्हाला सांगतो मी. पूर्वी आजच्या तारखेपर्यंत, आज आता पहिला दिवस आहे आणि आनंदाची गोष्ट आहे की आपल्याला म्हणजे आदरणीय महोदय आपल्या उद्घाटन या कार्यक्रमासाठी लाभलेले आहेत. त्याचे कारण असे आहे की अक्कलकुव्यामध्ये हे 6 नंबरचं गाव आहे. आतापर्यंत मी 5 गावांना संधा वाटप करून आलो. आपल्याकडे एकूण 36 गावांचे रेकॉर्ड अद्ययावत होऊन गेलेले आहे. तुम्हाला चांगलं माहिती असेल की आज तुमचे जे घरं आहेत ते ग्रामपंचायतच्या नावावर आहेत, त्याच्यात तुम्हाला नमुना नंबर 8 भेटतो. तुम्हाला माहिती आहे नमुना नंबर 8वर आपल्याला कर्ज भेटतं का? कोर्टामध्ये चालतो, बँकेत चालतो, खरेदी विक्रीच्या व्यवहाराला चालतो. तो कागद कुठेही चालत नाही. तो कागद फक्त आपली ही मिळकत आपल्या मालकीची आहे आणि ग्रामपंचायतमध्ये त्याच्या रेकॉर्ड ठेवलं जातं. म्हणून त्या रेकॉर्डच्या अनुषंगाने आणि प्रत्यक्ष तुमच्या सगळ्यांच्या मदतीने सहभागाने ही जी सनद तयार झाली, या सनदेचा अर्थ असा आहे की ही सनद आणि मिळकत पत्रिका ही आता तुम्हाला दिल्यानंतर तुम्ही त्या घराची अगदी ओरिजिनल मालक झालेले आहे. याच्यापासून तुम्हाला कोणत्याही ठिकाणी कागदपत्र देताना ही सनदेची झेरॉक्स मिळकत पत्रिकेच्या उतारा दिला, तुम्हाला तुमच्या घरावर कर्ज मिळेल. एखाद्या वेळेस अनावधानाने आपल्या गावात अशी घटना घडणार नाही, पण एक मी उदाहरण देतो. समजा माझ्यावर काहीतरी पोलीस स्टेशनची केस उद्भवली, त्यावेळेस आपण नमुना नंबर 8च्या उतारा देऊन आपल्याला जामीन भेटत नव्हती. सिटी सर्वेच्या उतारा दिला की आपल्याला जामीन भेटते. कोर्टाच्या कामासाठी हा कागद महत्त्वाचा आहे, बँकेच्या कर्जासाठी हा कागद महत्त्वाचा आहे. आपली ही मिळकत आपण त्याचे मालक आहोत. आज त्याच्या आपला चतुर्सीमेचा नकाशा आहे, त्याच्यावर आपलं नाव आहे, आपल्या.